नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नव महाराष्ट्र नेटवर्कच्या माध्यमातून नवीन नवीन घडामोडी दाखवण्याचा आमचा हा हेतू असतो. आज आम्ही मोशी येथे आलो आहे. मोशी येथे रामनवमी निमित्त बैलगाड्याचं आयोजन करण्यात आलं आहे ह्या ग्रामस्थांकडून. ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत, त्यांच्याकडून आपण बैलगाडा ज्या बैलगाडा भरवला आहे त्याच्या संदर्भात आपण त्याची त्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ग्रामस्थ आहेत माझ्यासोबत. दादा, काय सांगाल, एकंदरीत बैलगाड्याचं आयोजन केलं प्रत्येक वर्षी, काय सांगाल?
या नागेश्वर महाराजांच्या उत्सवानिमित्त म्हणजे वर्षभर जे जे का कार्यक्रम आमचा भंडारा झाला आहे, उर उरूस झाला, आखाडा झाला आहे, तुम्ही त्या सगळ्यांनी पाहायचं महाशिवरात्री असतो. नंतर आमच्या सालबादप्रमाणे रामनवमीच्या दिवशी बैलगाडा बैलगाडा असतो रामनवमी दिवशी. पण फार पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे, पन्नास साठ वर्ष झालेली आहे. पण पूर्वी गाडी कमी असल्यामुळं आम्ही रामनवमीच्या दिवशी दु दुपारी आम्ही पाण्याची टाकी, जांभूळ शेती म्हणून पाण्याची टाकी आहे, तिथं आम्ही पूर्वी गाड्या भरत होतो. त्यावेळेस गाड्या संख्या कमी होती, गावातील मोजकेच पाच सहा गाड्या असे असायचे, तेव्हा आम्ही गाडी भरायचे. पण आता सालाप्रमाणे गाड्यांची संख्या जास्त वाढलेली, म्हणून आम्ही आता हा इथं घाट तयार केला. इथं गेले आता वीस वर्ष झाले ह्या घाटामध्ये. दरवर्षीप्रमाणे रामनवमीच्या आम्ही रामनवमीला आमच्या कालेचं म्हणजे रामनवमीचं कीर्तन असल्यामुळं आम्ही त्या दिवशी भरवत नाही, म्हणून आता रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी, आता रामनवमी सहा तारखेला आहे, मग सात आणि आठ दोन दिवस आम्ही आता हे गाड्याचा कार्यक्रम इथं रोल आहे. सगळे मोठे मोठे बक्षीस, सगळे जे छोट्या गाड्यांना जे बक्षीस वाटतो आम्ही, हे सगळं आमच्या मोशी ग्रामस्थांचं आहे. आम्ही वैयक्तिक कुणालाही बक्षीस ठेवून देत नाही आणि वैयक्तिक कुणाचे बॅनर वगैरे आम्ही लावून देत नाही. हे तुम्ही आम्हाला उत्साहामध्ये पाहिलेलंच आहे. आणि आता जे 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 गाड्या भरणार, ज्याला बक्षीस आहे, ट्रॉफी आहे, सगळे एक ग्राम ग्रामस्थांच्या वतीने. आणि आता चार तारखेला इथे ह्या ठिकाणी सगळ्या गाड्या मालकांना बोलून, सगळ्यांना फोन करून झाले आहेत, सगळ्यांना फेसबुकला व्हॉट्सअपला पाठवून चार तारखेला आम्ही ह्या ठिकाणी आम्ही ते टोकन काढण्याकरता बोलवतो. पण ते लोक सगळे लहान लोक आता पाचशे सहाशे हजार लोक येतात, पण तरी त्यांना आमचे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना इथं आले की त्यांना पाणी, जेवण सगळी व्यवस्था करतात.
खरं तर आपण बघतोय मोशी येथे जो भंडारा भरला जातो ग्रामस्थांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, तोच या ठिकाणी जो बैलगाडा जो आहे तो उत्सव मोशी ग्रामस्थांच्या वतीनं साजरा केला जातो. याचं वैशिष्ट्य आपण जाणून घेतोय. खरं तर बक्षिसं ठेवण्यात आली आहेत, जो घाटाचा राजा असेल, फळीफोड असेल, अशी विविध बक्षीस ठेवण्यात आली आहेत. काय एकंदरीत हे बक्षिसाचं कशा प्रकारे स्वरूप असणार आहे?
नमस्कार. प्रथमतः मी आपल्या पत्रकारांचं मोशी ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो की आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल. तर बक्षिसाचं स्वरूप अशा पद्धतीने आहे की आमच्या घाटात म्हणजे असं शक्यतो कुठं घडत नाही, पण आम्ही गेले गेल्या वर्षीपासून असं नियोजन करतो की गाडा पळाल्यानंतर रोख याच ठिकाणी इथं इनाम दिला जातो की जेणेकरून बा बैलगाडा मालकांच्या हातात आपले रोख इनाम भेटतो. अन्यथा काय होतं की इनाम भेटत नाही काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी असं घडलं आहे. त्यामुळं आम्ही ते एक नियोजनबद्ध काम सालाबादप्रमाणे करतो आहे. आणि दुसरी गोष्ट, घाटाचा राजाला दोन्ही दिवस अकरा अकरा हजार आहे, म्हणजे बावीस हजार रुपये. आणि फायनलला एक नंबरला एक्कावन्न हजार रुपये, दोन नंबरला एक्केचाळीस आहे, तीन नंबरला एकतीस आहे, चार नंबरला एकवीस आहे, पाच नंबरला अकरा आहेत, सहा नंबरला सात आहेत आणि सात नंबरला पाच आहे, आठ नंबरला पाच आहे, नऊ नंबरला पाच आहे आणि दहा नंबरला पाच आहे. तर सगळं आम्ही रोख स्वरूपात इनाम दिला जाणार आहे. आणि घाटा राजा राजाला भव्य ट्रॉफी ती सम सम समस्त ग्रा हा सर्व सर्व इनाम समस्त ग्रामस्थ मोशी यांच्यातर्फे आहे. तर अशा पद्धतीने रोख इनाम आम्ही सर्वांना इथं घाटात दिला जाणार आहे. आणि तिसऱ्या वर्षाचे दोन्ही दिवस पंधरा पंधरा गाड्या आहेत. तिसऱ्या वर्षाला एकूण इनाम चार लाख रुपये आहे. तर अशा पद्धतीने इनामाचं स्वरूप या ठिकाणी मोशी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलं आहे आम्ही.
खरं तर आपण बघतोय या ठिकाणी बैलगाडा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. टोकन देखील निघणार आहे. ते टोकन कशा टोकन कशा पद्धतीने निघणार आहे, कधी निघणार आहे, काय सांगाल?
दोन दोन मिनटं मी बोलतो, दोन मिनटं बोलतो मी.
टोकन हे आपलं चार तारखेला लकी ड्रॉ पद्धतीने निघणार आहे आणि हे इथं बैलगाडा घाट मोशी इथंच निघणार आहे ह्या जागी. आणि घाटामध्ये बैलगाडा शौकीनांना दोन्ही बाजूने आम्ही स्टेडियमची सोय केलेली आहे आणि म्हणजे उन्हाचा त्रास नाही व्हावा म्हणून पाणी वगैरे याची पण सोय केलेली आहे. बैलांना सावलीची पण सोय करणार आहे आम्ही आणि शासनाचे सगळे नियम पाळून आम्ही यात्रा भ भरवणार आहे.
खरं तर आपण बघतोय प्रत्येक वर्षी बैलगाडा उत्सव हा साजरा केला जातो मोशी येथे. ह्या वर्षी देखील मोठ्या दिमाखात बैलगाडा उत्सव हा साजरा केला जाणार आहे. नागरिकांकडून आपण जाणून घेतोय, काय सांगाल?
आम्ही श्री नागेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हणून आमच्या मोशी गावचं स्थापन केलेलं आहे. आणि आम्ही प्रत्येकाने आम्ही काय केलं आहे की प्रत्येक मुलांना की प्रत्येक लोकांना कुठल्याही तरी या सगळ्या ह्याच्यात आनंद घेता आला पाहिजे. जरी आम्ही ट्रस्टी जरी असलो तरी आता आम्ही काय केलं आहे, या तरुण मुलांच्या हातात गा गाड्याचं दिलेलं आहे. यांना जे पैसे लागतील ते आम्ही ट्रस्टमार्फत त्यांना पैसे देत असतो. बरं, कुस्ती क्षेत्र आहे, कुस्ती क्षेत्रांना पण आम्ही दरवर्षी तसंच करतो. आम्ही त्यांना जे पैसे लागेल खर्च ते आम्हाला सगळं खर्च प्रॉपर देतात. आम्हाला त्यांना जे लागणे ते मागणी आम्ही ट्रस्टतर्फे त्यांना देत असतो. म्हणजे गाड्या झालं, कुस्ती झालं, शेवटी आम्ही भजनी मंडळी असतात आमची. आता वर्षभर आता रामनवमी चालले, म्हणजे हनुमान जयंती सगळे जे असतात त्या त्यांनासुद्धा आम्ही ट्रस्टतर्फे पैसे देत असतो. आणि ते दरवर्षीप्रमाणे आपले सगळा हिशोब हिशोब आमचे सगळे मंडळी देतात. याचा अर्थ काय होतो की आम्ही सगळे गाव एक मिळून करतो. म्हणजे आम्ही सगळ्यांना एकत्र काय घेतलं आहे, समजा आम्ही असं म्हणत नाही की आम्ही ट्रस्टी आहे आम्हीच काम करायचे, पण आम्ही सगळ्यांना गावाला एकत्र, कारण गावचा पैसा आहे हा. ट्रस्टी जर आम्ही असतो तर आम्ही फक्त नोकरदार आहे. म्हणजे तुम्हाला सांगण्याचा अर्थ म्हणजे हे सगळ्या सगळ्यांचा पैसा आहे, म्हणून सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घेऊन काहीतरी म हे आलं पाहिजे ना, साध्य झालं पाहिजे काहीतरी, म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी हे करत राहतो आणि या योजने आम्ही आनंदात उत्साह साजरा करतो.
नागेश्वर महाराजांच्या ट्रस्ट देवस्थानच्या वतीनं भंडारा उत्सव साजरा केला जातो. त्याच माध्यमातून इकडे बैलगाडा उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एकंदरीत हे सगळे गावकरी आहेत. गावकरी ट्रस्टी मिळून एकत्रित येतात. उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करतात. नागरिक आहेत. एकंदरीत हा उत्सव कशा पद्धतीने अजून पार पडतो, कारण भंडारा जो आहे तो चांगल्या प्रकारे उत्सव पार पडतो. कुठलंही गालबोट न लागता तो उत्सव पार पडला जातो. बैलगाडा उत्सव आहे, कुठलंही गालबोट न लागता सरकारचे नियम पाळून या ठिकाणी बैलगाडा उत्सव साजरा केला जातो. कसा उत्साह असतो अजून?
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी रामनवमीनिमित्त भव्य आणि दिव्य बैलगाडा भरवण्यात आलेला आहे. समस्त ग्रामस्थ मोशी अगदी खेळामेळ्याच्या वातावरणामध्ये आम्ही तरुण वर्ग गावच्या वडीलधाऱ्या मंडळीच्या आदेशाप्रमाणे अगदी अशी यशस्वी बैलगाडा शर्यत पार पडतो. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे आम्हाला नियम दिलेले आहेत त्याचे पालन करून आम्ही पूर्वतः शर्यत पार पाडणार आहोत. आणि विशेषतःमध्ये आमची इथं टोकन फी दोन हजार आहे आणि पूर्णपणे ती आम्ही रिटर्न करतो. हे आमचं मोशी गावचं नागेश्वर महाराजाच्या आशीर्वादाने अशी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत अशी पार पडणार आहे. सर्वांना विनंती, चार तारखेला टोकन आहे. सर्व गाड्या मालकांनी इथं उपस्थित राहून टोकन काढण्यासाठी उपस्थित राहावे. त्यानिमित्ताने ग्रामस्थांच्या वतीने जेवण ठेवण्यात येत आहे. ते सर्वांना विनंती, सर्वांनी टोकन उपस्थित राहावे चार तारखेला.
हा जो घाट आहे याच घाटामध्ये रामनवमीनिमित्त ज्या दिवशी रामनवमी आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी याच ठिकाणी बैलगाडा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. बैलगाडा शौकीनांनी याची नोंद घ्यावी अशा प्रकारे सर्व नागरिकांनी जे आहे ते सध्या विनंती, बैलगाडा शौकीनांना, बैलगाडा मालकांना जे आहे ते विनंती केली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर आपण बघतो की या ठिकाणी बैलगाडा घाटामध्ये जे आहे ते आता सध्या जय्यत तयारी केली आपल्याला पाहायला मिळून येते. ज्या ज्या ठिकाणी सध्या आता आत्ता आपण बघतो की उन्हाचा तडाखा जो आहे तो वाढत चाललेला आहे. पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे शहरामध्ये सर्वात जास्त तापमान जे आहे ते वाढताना आपल्याला पाहायला मिळून येते. एकंदरीत हे सर्व लक्षात घेता या देवस्थानच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने इथं जे नागरिक बैलगाडा पाहण्यासाठी जे येणार आहेत त्यासाठी वरतून ऊन लागू नये त्यासाठी जे सर्व प्रेक्षक जे आहेत त्या ठिकाणी बसण्याची चोख व्यवस्था या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी केली सध्या पाहायला मिळून येते. एकंदरीत हा वरून मांडव असेल किंवा पत्रे असेल हे सर्व टाकून सर्व नागरिकांना या ठिकाणी बसण्याची चोख व्यवस्था केलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. उन्हाच्या तडाख्यापासून नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी या नागरिकांना जो आहे तो नागरिकांची चोख व्यवस्था इथल्या समस्त ग्रामस्थ मोशी बैलगाडा संघटनेच्या वतीने या ठिकाणी नागरिकांची जी आहे ती व्यवस्था केलेली आपल्याला सध्या पाहायला मिळून येते. हे सर्व नागरिक आहेत. खरं तर चार तारखेपासून टोकन या ठिकाणी सोडले जाणार आहेत. चार तारखेला सुद्धा या ठिकाणी जे घाटामध्येच टोकन दिलं जाणार असल्याचं या ठिकाणी ग्रामस्थांकडून सांगितलं जाते. त्यामुळे प्रत्येक बैलगाडा जे मालक आहेत, जे शौकीन आहेत त्यांनी चार तारखेला या मोशी ग्रामस्थांकडून टोकन घेऊन जावं अशा प्रकारे ग्रामस्थांनी जे आहे ते सांगितलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहे. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.